Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
विविध विकास कामी मंत्री जयकुमार गोरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची दिल्ली येथे भेट घेऊन केली सविस्तर चर्चा. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी आज नवी दिल्ली येथे देशाचे कणखर नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत राज्यातील महत्त्वाच्या प्रकल्पांच्या मंजुरी व गतीकरणासाठी सविस्तर चर्चा झाली. यामध्ये विकास प्रकल्प म्हसवड एम I D सीला ग्रीन इंडस्ट्रियल कॉरिडॉर दर्जा मिळणे, तसेच नाईकबोमवाडी एम I D सीला ग्रीन इंडस्ट्रियल कॉरिडॉर दर्जा मिळणे, नव्याने निर्माण होत असलेल्या आणि फलटण तालुक्याच्या लगतून जाणाऱ्या मुंबई बँगलोर महामार्गालगत खटाव तालुक्याजवळ एअरस्ट्रीप उभारणीचे प्रयोजन, फलटण पंढरपूर रेल्वे मार्ग लवकरात लवकर भरीव निधीसह पूर्ण होणे, या सर्व कामांसाठी मंजुरी व निधी उपलब्ध व्हावा यासाठी निवेदन सादर केले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सकारात्मक प्रतिसाद देत प्रलंबित विकास कामांना तातडीने गती देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. ग्रामविकास मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर जयकुमार गोरे यांची पंतप्रधानांसोबत ही पहिलीच भेट होती. या भेटीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी सतरा सप्टेंबरपासून महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार असून त्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा केली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.